नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 31 ऑगस्ट 2025 रविवारला पर्व 14वे मधील तिसऱ्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता सोफा सेटसाठी राहील. दुसरा एक विजेता 4 बाय 6 बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता लोखंडी कूलर 3.5 फूटसाठी राहील. चौथ्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी तीन ग्राहक विजेते होतील. पाचव्या क्रमांकावर टी टेबल काचसाठी तीन ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 31 ऑगस्ट 2025 रविवारला पर्व 14वे मधील तिसऱ्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण नऊ ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत श्री माननीय जगन मसाळकर साहेब यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया! सर्वात पहिला विजेता सोफा सेटसाठी राहील. वैभव लक्ष्मण बुजाडे, ग्राहक क्रमांक 68406, राहणार मच्छिंद्रा, सोफा सेटचे विजेते. दुसरा एक विजेता 4 बाय 6 बेडसाठी राहील.
रीना भोलेश्वर बरघने, ग्राहक क्रमांक 63995, राहणार शेकापूर, 4x6 बेडचे विजेते. तिसरा एक विजेता लोखंडी कूलर 3.5 फूटसाठी राहील. भवानी प्रसन्न, ग्राहक क्रमांक 66763, राहणार कोसारा, लोखंडी कूलर 3.5 फूटचे विजेते. चौथ्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी तीन ग्राहक विजेते होतील. रुणाली चौधरी, ग्राहक क्रमांक 67262, राहणार मारेगाव, ड्रेसिंग टेबलचे पहिले विजेते. गायत्री जोंजाळ, ग्राहक क्रमांक 67965, राहणार टाकळी, ड्रेसिंग टेबलचे दुसरे विजेते. बेबी लांडे, ग्राहक क्रमांक 67240, राहणार झोला, ड्रेसिंग टेबलचे तिसरे विजेते. पाचव्या क्रमांकावर टी टेबल काचसाठी तीन ग्राहक विजेते होतील. समीक्षा काकडे, ग्राहक क्रमांक 66274, राहणार महागाव, टी टेबल काचचे पहिले विजेते. विवांश ओमकार, ग्राहक क्रमांक 68959, राहणार चंद्रपूर, टी टेबल काचचे दुसरे विजेते.
वत्सला वलके, ग्राहक क्रमांक 63952, राहणार अडेगाव, टी टेबल कार्डचे तिसरे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक 31 ऑगस्ट 2025 रविवारला पर्व 14वे मधील तिसऱ्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण नऊ ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व 14वे मधील रविवारचा आहे. शुक्रवारच्या आणि बुधवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या आपणा सर्वांसाठी.